नमस्कार परत मी आपल्यासमोर आलेलो आहे की आपले जे फंड्स आहेत त्याबद्दल आपल्याला अपडेट आप देण्यासाठी मध्यंतरी दोन दोन दिवस दो सुट्टीचा पिरियड गेला आज जे काय माझ्याकडे अपडेट्स आले ते आपल्यासमोर मी मांडत आहे तर सगळ्यात महत्वाचा विषय परत बीजीचा येतो आपण सर्वांचे मी कमेंट्स वगैरे माझ्या पण येतात की आपण प्रत्येक वेळा बीजी बीजी बद्दल बोलतो पण मला आपल्याला सांगावं असं वाटतं की या बीजी थ्रूच आपले फंड्स आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये रिफ्लेक्ट होणार आहेत आणि आम्ही तुम्हाला देणार आहेत तर हा त्यातला एक पार्टच आहे त्यामुळे आपण त्याला वेगळं घेऊ नका किंवा अदरवाइज घेऊ नका ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तर दुसरी महत्वाची गोष्ट आहे की पाचशे बीजी ह्या इश्यू झालेल्या आहेत पाचशे बीजीचे जे इंटिमेशन्स मेल आहेत येणाऱ्या काही तासामध्ये बऱ्याचशा कस्टमरला स्वतःला जातील ते ते मेल इंटिमेशन गेल्यानंतर आमच्याकडनं आमच्याकडं आम तुम्हाला एक आय एस एन कोड येईल आणि एम टी सेवन सिक्स झिरो कोड येईल की जो तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करू आणि त्याच्याबरोबर एक फ्लो चार्ट येईल की आय एस एन कोड टाकल्यानंतर कसा तो फ्लोट चार्ट एम टी सेवन सिक्स झिरो टाकायचा आणि फंड रिफ्लेक्ट करायचे हे फ्लोट चार्ट हा फ्लोट चार्ट तुम्ही तुमच्या बँकर्सला द्यायचा की ते बँकर्स त्या फ्लोट चार्ट प्रमाण आय एस आय नंबर टाक टी सेवन सिक्स झिरो नंबर टाकून तुम्हाला तुमची बीजी पुढे दिसत आणि पेमेंट तुम्हाला समोर दिसल आणि ताबडतोब ते तुम्हाला इनकॅश करता येईल की जसं आम्ही तुम्हाला पंधरा दिवस आणि तीस दिवसाच्या बीजी दिल्या होत्या आता तो पिरियड संपलेला आहे आता तेवढे दिवस तुम्हाला थांबायची गरज नाही कारण आता आय एस कोर्ट आलेला आहे तो आय एस कोर्ट दिला की तुम्हाला तुमचे बीजीचे पैसे तुम्हाला ताबडतोब तुमच्या बँकरकडनं इनकॅश करता येतं आणि हा जो मधला पिरियड गेला की हा प्रत्येक बीजीचं आरबीआय लिगल वेटिंग केलंय प्रत्येक बीजीचं लिगल वेटिंग केल्यामुळे प्रत्येक बीजीच्या लिगल वेटिंगला प्रत्येक बीजीला जवळजवळ दहा मिनिट लागतात अशा पद्धतीने तो टाइम लाईन गेला त्याच्यामध्ये पाचशे बीजी हा इश्यू आहे जे काय माझ्याकडे अपडेट्स येईल ते परत एकदा मी तुम्हाला संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत अपडेट्स विथ डिटेल्स डॉक्युमेंट मांडल आणि प्रशासनालाही देणार आहे, आहे तर तेही मी एक गोष्ट आपल्या समोर मांडू इच्छितो दुसरी गोष्ट की राहिलेल्या आणखीन काही अडीचशे बीजी आहेत की ज्याही प्रोसेस मध्ये आहेत त्याही लवकर मिळतील तर माझं ज्यांच्या बीजी आहेत त्यांनाही माझं सांगणं की तुम्हाला इंटिमेशन मिळाल्यानंतर ताबडतोब बँकरमध्ये मध्ये जाणं बँकरला बोलणं किंवा बँकरला विचारणार ह्याही गोष्टी केल्या पाहिजे आणि आमच्याकडून तुम्हाला फ्लो चार्ट आयएसआय नंबर आणि एम सेव्हन सिक्स झिरो नंबर आम्ही डायरेक्ट तुम्हाला आमच्या मेलद्वारे तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करू तुम्ही त्या प्रोव्हाइडवर तुमचे फंड्स बघायचे बी जी बघायचे आणि तुमच्याकडनं आम्हाला एक लेटर लागेल की मला माझे फंड्स मिळाले बीजी मिळाली माझं काही राहिलेलं नाही ऑब्जेक्शन तो एक लेटर आम्हाला लागतील ते लेटर्स आम्हाला फिजिकली काही लेटर्स आरबीआय सबमिट करायचे ते सबमिट केल्यानंतर विदिन काही आवर्स मध्ये आपल्याला आपले दोन हजार कोटी रुपये आपल्या अकाउंटवर रिफ्लेक्ट होऊन आपण ते वाटायला चालू करतो हे सरळ साध सिंपल झालेले आता यात कुठलीही कोणतीच गोष्ट राहिलेली नाही निश्चित तुम्हाला वाटतं की हे बीजी बोलतात हे वेगवेगळे वेग कोड बोलतात तर सर माझं तुम्हाला आहे की आपण फॉरेन फंड घेतो आपल्याकडे तो, तो पर्याय आलेला आहे त्या पर्यायातून आपण एक हजार एक टक्का सक्सेस झालेलो पण तुमच्या पुढं मांडणं माझं कर्तव्य निश्चित ज्यांना ही गोष्ट कळती त्यांना ही शंभर टक्के कळतीच आहे फॉरेन बीजी कसं आहे त्याचा आय एस एन कोड काय म्हणतोय एम टी सिक्स झिरो काय म्हणतोय ह्या सगळ्या गोष्टी त्यांना निश्चित कळत त्यात काही दुमत नाहीये पण ज्यांना कळत नाही त्यांनी माझी विनंती आहे की आपण थोडस पेशन्स ठेवा हो, इतके दिवस थांबलात तर काही फरक पडत नाहीये कारण आता पैसे आलेलेत ना तुमचे शेवटच्या दिवसापर्यंत व्याजासहित मी पैसे द्यायला लावले तुम्हाला वेगळं काहीच नाही मी तुमचं नुकसान काहीच करत नाहीये ना जर मी तुमचं नुकसान करत असतो जर मी तुम्हाला म्हणला असतो मुद्दलच घ्या शंभर टक्के तुमचं माझ्यावर अलिगेशन येणं एकदम शंभर टक्के खरं होतं पण मी तुम्हाला या माध्यमातून तुम सांगतो की मी शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला व्याजासहित पेमेंट देणार आहे त्यात तुमचं नुकसान करणार नाही कारण मला माहिती आहे की तुम्ही इतके दिवस थांबला हे पैसे माझ्या बँकेतून घेऊन तुम्ही कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केली असती तिथेही तुम्हाला इंटरेस्ट मिळाला असता तर मग तुम्ही माझ्याच बँकेत ठेवले तर मग तुम्हाला तो इंटरेस्ट मिळतोय ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणून मी तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येकाचा एक एक रुपये देणार आहे आणि त्याचं नियोजन लागलेलं आहे त्यामुळे तुम्ह आपण निश्चिंत राहा एकदम रिलॅक्स राहा पूर्ण फंडचं नियोजन लागलेलं आहे शंभर टक्के ना एक हजार एक टक्का झालेला आहे बिलकुल आपण काळजी करू नका माझ्या हातामध्ये जसं अपडेट्स येतात ते डॉक्युमेंट्स येतात मी तुम्हाला सांगतो संध्याकाळला आलं तर संध्याकाळी ताबडतोब तुमच्या समोर येऊन मांडतो आणि तुम्हाला दाग देतो कारण माझ्याकडे आता माझ्या दग कुठे ग्रुपच्या लेटर हेडवर माझ्याकडे सगळे आलेला आहे पण मी ते लेटर हेड हातात घेतले की ते कमिटी रुपये लेटर तुम्ही दाखवतात त्याच्यावरच दाखवतात म्हणून मी तुम्हाला ते दाखवणार माझ्याकडे बीड जिल्ह्याचे किती वेंडर्स आहेत छत्रपती संभाजीनगरचे किती वेंडर्स आहेत जालना जिल्ह्याचे किती आहेत परभणी जिल्ह्याचे किती वेंडर्स आहेत तर नगर जिल्ह्याचे किती याचा डाटा आहे त्या त्या जिल्ह्यातल्या माझ्या वेंडर्सला माझ्या पार्टीला विनंती आहे की आपण बँकेत जाऊन इंटिमेशन मेल आलाय नाही ते कन्फर्म करावं आमच्याकडून आय एस आय नंबर आणि एम टी सेव्हन सिक्स झिरो आल्यानंतर ताबडतोब आपण एक अनाउन्सिंग करून पुढे यावं आणि आमच्या डिपॉझिटरला सांगावं की माझी बीजी आली माझे पैसे आले की जेणेकरून माझा डिपॉझिटर एकदम रिलॅक्स राहील ही पण विनंती या माध्यमातून मी आपल्याला करतो आणि आपण असा ट्रस्ट आणि असाच विश्वास ठेवा काही दिवस दिवस तुम्ही तुमचे पैसे मिळेल माझी एवढीच विनंती आपल्याला कारण मी जिनेन काम केलेलं आहे काम परफेक्ट झालेलं आहे कुठलीच काळजी करायची गरज नाही आणि तुमचा एक एक रुपया ही जाणार आहे बिलकुल त्याच्याबद्दल निश्चिंत राहा सहित जाणार आहे बिलकुल काळजी करू नका एवढं बोलतो आणि थांबतो नमस्कार